धुळे लोकसभा मतदार संघ निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी गोयल यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून साधला संवाद. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेसाठी निरीक्षकांना प्रशिक्षण देण्याची प्रक्रिया सुरू झाली असून मतदारांच्या सुविधेकरिता वोटर स्लिपसह गाईडचे वाटप करण्यात येणार असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी आज मंगळवारी 7 मे रोजी घेतलेल्या पत्रपरिषदेत सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी आज मंगळवारी रोजी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी गोयल म्हणाले की, सोमवारी रोजी उमेदवारी अर्ज माघारीची अंतिम मुदत होती. माघारी अंती 18 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या उमेदवारांना चिन्हाचे वाटपही करण्यात आले आहे. आता निवडणूक निरीक्षक यांना मतदान प्रक्रिया पार पडण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यात 6 मतदारसंघातील निरीक्षकांचा समावेश आहे. त्यांना ईव्हीएम संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळा घेण्यात येईल. तसेच दिनांक मे 20 रोजी मतदान असल्याने मतदान केंद्रांवर मतदाराच्या सोयीसाठी उन्हापासून संरक्षण व्हावे म्हणून शेडची उभारणी, आरोग्य विभागातर्फे ORSचा पुरवठा करण्यात येणार आहे. याकामी आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचेसह स्काउट गाईड पथकाची मदत घेतली जाणार आहे. अतिदक्षतेचा उपाय म्हणून प्रत्येक मतदान केंद्रावर रुग्णवाहिकेची सुविधा देण्यात येणार आहे. मतदानाच्या 72 तास अगोदर सर्व स्क्वॉड पथक हे कार्यान्वित केले जातात. यात पोलीस विभागासह सर्व प्रकारच्या निरीक्षकांचा समावेश आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत व निकोपपणे पार पडावी याकरिता मतदाराच्या सोयीसाठी BLO मार्फत home to home voter information slip व गाईडचे वाटप केले जाणार आहे. वोटर इन्फॉर्मेशन स्लिपवर QR code असतो, त्यावरून पोलिंग बूथची माहिती मतदाराला मिळणार आहे. त्यामुळे आपले मतदान कोणत्या केंद्रावर आहे याबद्दलची माहिती कमी वेळात मतदाराला प्राप्त होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
यावेळी आपल्या धुळे मतदारसंघामध्ये मतदान 20 तारखेला आहे.
20 तारखेला हीट खूप राहू शकते. आपल्याला माहित आहे की आता पण खूप उष्णता वाढलेली आहे, म्हणून आपला प्रयत्न आहे की प्रत्येक मतदान केंद्रावर अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज कसे वाढवायचे. आपण निर्देश दिलेले आहे की प्रत्येक ठिकाणी वेटिंग एरिया, किमान शेडची उपलब्धता. आरोग्य विभागाला ही सूचना दिलेली आहे की एक छोटा मेडिकल किट, त्याच्यामध्ये ORS वगैरेची सुविधा त्या ठिकाणी असावी. आपण असाही करतोय की त्या ठिकाणी लोकल आशा वर्कर, अंगणवाडी वर्कर, जवळचे एखादे डॉक्टर, त्यांच्याही आपण विविध ठिकाणी नेमणूक करतो, जेणेकरून त्यांची मदत होईल आणि अँब्युलन्सेसही आपली स्टँड बायवर राहणार. त्याचबरोबर आपले BLO, sector officers, सगळे जेवढे लोक आहेत त्यांची मदत राहील. आपण काही व्हॉलेंटियर्स म्हणजे NSSचे, काही स्काउट गाईडचेही घेतोय, जेणेकरून त्यांची मदतीने आपण उमेदवारांना, म्हणजे सॉरी, मतदारांना आपण थोडंसं मदत करू शकणार त्या दिवशी. त्याचबरोबर खर्चाच्या बाबतीत काही विषय सांगायचे की आयोगाने सूचना अशी दिली होती की उमेदवारांची यादी फायनल झाली त्यांच्यासाठी एक कार्यशाळाही घ्यायची, तर काल एक कार्यशाळाही त्यांच्या सोबत घेतली, ऑब्झर्वर्स सगळे होते. त्याच्यामध्ये खर्च कसे करायचे, कसे हिशोब ठेवायचे, आचारसंहितेचे काय काय नियम असतात, त्याच्याबद्दलही प्रत्येक उमेदवाराला आपण माहिती दिलेली आहे, जेणेकरून त्यांना काही पुढे अडचण पण होणार नाही.